नमस्कार, मी पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी, पोलीस स्टेशन सिटी चौक येथे आहे. येथे बऱ्याच दिवसापासून वाहन होते, अं, बेवारस वाहन लावलेले, जिथं हे नाही आहे, मालकी हक्क सिद्ध होत नाही. त्याच्यात आमचे पथकाचे नेमले होते. ते पथकाचे प्रमुख होते पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक अं, संभाजी नाईक म्हणून साहेब पी एस आय, आणि त्यांना कर्मचारी मदतीला दिले होते. त्यांनी त्या वाहनांची पूर्ण यादी, चेसिस नंबर, इंजिन नंबरची केली आणि सर्व शोध घेतला, परंतु मिळून आले नाही. जे मिळून आले ते वाहनं मूळ मालकांना शोधून परत दिले. मग त्याच्यातले उरलेले जे वाहन होते, सत्तावन्न दुचाकी होते आणि एक अ, चार चाकी होती. तर अशा वाहनांना मूळ मालक मिळून न आल्यामुळे कायदेशीर पूर्ण प्रक्रिया करून, आर टी ओ आणि यांच्याकडून व्हॅल्युएशन काढून, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्याचा लिलाव प्रक्रिया पूर्ण केली आणि ते लिलावादरम्यान अ, लिलाव केला गेला. त्याचे तीन लाख ऐंशी हजार रुपये आले. ते शासनाच्या याच्यामध्ये.